ग्रामपंचायतमध्ये सत्ताधारी व विरोधकांची छुपी युती, क्षेत्रे यांचा गंभीर आरोप.
दिशाभूल करून अनधिकृत फसवणूक करणे का?
पाथर्डी तालुक्यातील करंजी ग्रामपंचायतीचा कारभार रामभरोसे सुरू असून गावातील ग्रामस्थांनी माहितीच्या अधिकारात विकास कामाबाबत माहिती विचारली तर त्यांना अप्रत्यक्षपणे धमकावण्यात येते.
2 नंबर, सन 2013-14 ते सन 2019-20 या आर्थिक वर्षात बाजार तळाच्या वसुलीचा ठेका ज्याला दिला त्याच्या करारनाम्याची छायांकित प्रती जाहीर करण्यात यावी.
करंजी ग्रामपंचायतमध्ये सत्ताधारी आणि विरोधकांची छुपी युती असल्याचा गंभीर आरोप पॅन्थर्स भीमसंग्राम सामाजिक संघटनेचे अध्यक्ष छानराज क्षेत्रे यांनी केला आहे.
3, बाजारतळ लिलावाच्या ठेकेदाराने आपल्याकडे जमा केलेले पैसे, त्याची पावती व पैसे कोणत्या खात्यावर जमा केले ती पावती. 4, मारुती मंदिरामागे दोन शिस्तीत असणारे गाळे आपण पाडले, त्याचा किती खर्च आला त्याची पावती व ते गाळे पाडण्यासंदर्भात आपल्या वरिष्ठ कार्यालयाची परवानगी प्रत व ते पाडलेले मटेरियल कोणाला विकले याची पावती.
मंगळवारी विविध मागण्यांसंदर्भात क्षेत्रे यांनी ग्रामपंचायतसमोर बेमुदत बैठा सत्याग्रह सुरू केला. यावेळी क्षेत्रे यांनी म्हटले की, आठवडे बाजार भरतो त्या जागेचा उतारा जनतेसमोर सार्वजनिक करावा. सन 2013 ते 2020 या आर्थिक वर्षात बाजारतळाचा वसुलीचा ठेका ज्यांना दिला त्याच्या करारनाम्याच्या छायांकित प्रती सार्वजनिक कराव्यात.
5, मंगल कार्यालयाची केस माननीय उच्च न्यायालयात चालू आहे, तर त्याच्या आवारात बांधलेली पाण्याची टाकी, त्या टाकीचे अंदाजपत्रक व त्या ठिकाणी काम करता येते का याबाबत आपण आपल्या वरिष्ठ कार्यालयाची परवानगी घेतली आहे का?
बाजार लिलावाच्या ठेकेदाराने आपल्याकडे जमा केलेले पैसे व त्याच्या पावत्याची सविस्तर माहिती सार्वजनिक करावी. मारुती मंदिरामागील ग्रामपंचायत मालकीचे असलेले गाळे पाडण्याअगोदर वरिष्ठ कार्यालयाकडून त्यासंदर्भात परवानगी घेण्यात आली होती का?
घेतली असल्यास त्याची प्रत व घेतली नसल्यास आपणास त्याची गरज वाटली नाही का याचा आपण खुलासा करावा.
गाळे पाडण्यासाठी किती खर्च करण्यात आला? मंगल कार्यालयाचा वाद न्यायप्रविष्ट असताना मंगल कार्यालयाच्या हद्दीत पाण्याची टाकी बांधता येते का?
6 नंबर, नाबार्डच्या निधीतून बांधण्यात येणाऱ्या बाजारतळाचा उतारा व आवश्यक त्या पार्किंगसह त्याचा नकाशा जाहीर करण्यात यावा व ते काम लवकर चालू करावे.
याबाबत आपण वरिष्ठ कार्यालयाकडून परवानगी घेतली का? नाबार्डच्या अंतर्गत बाजारतळाच्या कामासाठी निधी खर्च करण्यात येणार आहे.
तरी वरीलप्रमाणे मुद्द्याची माहिती आपण या कार्यालयाकडे मागणी केलेली आहे.
तत्पुरती जागेचा सरकारी उतारा व पार्किंगसाठीची सुविधा जाहीर करावी अशा विविध मागण्यांसंबंधी क्षेत्रे यांनी सत्याग्रह सुरू केला.
तरी आपल्या अर्जाबाबत ग्रामपंचायतीच्या येणाऱ्या लगतच्या मीटिंगमध्ये सदर अर्ज ठेवण्यात येईल. मीटिंगमध्ये होणाऱ्या चर्चेनुसार व
यावेळी त्यांनी सरपंचाचा एकेरी उल्लेख करत सत्ताधाऱ्यांचे चांगलेच वाभाडे काढले.
सर्वांना तुम्ही जे उपोषण केलेलं आहे, म्हणजे बैठा सत्याग्रह तुम्ही बसलेला आहात.
गावाच्या सरपंचाला विरोधकांशी हातमिळवणी करण्यास वेळ मात्र आहे.
सुरू झालेला बैठा सत्याग्रह माननीय उपसरपंच आदरणीय भाऊसाहेबजी रतन क्षेत्रे यांच्या व ग्रामसेवक भाऊसाहेब यांच्या दोघांच्या मध्यस्थीनंतर त्यांनी असे लेखी आश्वासन दिलेलं आहे की आपणास ही सर्व माहिती 5/1/2021 रोजी मिळेल. असं लेखी आश्वासन दिल्यामुळं हा बैठक सत्याग्रह मी आज मागे घेत आहे. या बैठक सत्याग्रहामध्ये आमचे सर्व मित्र ज्या ठिकाणी सर्वांनी पाठिंबा दिला त्या सर्वांचे विशेष आभार मानतो. मीडियाचे सर्व आमचे पत्रकार बंधू सर्वांचे विशेष आभार मानतो आणि आपण सर्व ज्या ठिकाणी थांबला, सर्व ज्या ठिकाणी आला, सर्वांनी पाठिंबा दिला तर पुन्हा सर्वांचे आभार मानतो. त्याचप्रमाणे पोलीस प्रशासनाचे मित्र देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे देखील आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद.